वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने पहिला षटक घेऊन आला तो सुशांत. स्ट्राईकला प्रणव, नॉन स्ट्राईकला यश. क्वार्टर फायनलचा सामना, जो संघ पहिल्या षटकामध्ये जास्त रन डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल. पुन्हा एकदा सुशांत स्ट्राईकला प्रणव, नॉन स्ट्राईकला यश, गोलंदाज सुशांत. क्वार्टर फाय क्वार्टर फायनलचा सामना. सुशांत धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल प्रणव याला. आणि मात्र सुंदर चेंडू, पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकतोय तो म्हणजे सुशांत. क्वार्टर फायनलचा सामना आहे, वेलदूर वर्सेस महापुरुष गुहागर. पुन्हा एकदा सुशांत स्ट्राईकला प्रणव. पुन्हा एकदा सुशांत धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल प्रणव याला. उंच चेंडू मात्र चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये. पंच धाव होते एका धावेसाठी. एका धावेने मात्र वैयक्तिक खातं करतोय, संघाचं खातं करतोय प्रणव. पाहूया जो संघ विजयी होईल, पहिल्या ओव्हरमध्ये जास्त रन पुढे जाईल तो संघ फायनल मध्ये प्रवेश करेल. गेल्या एक तारखेमध्ये क्वालिफाय झालेला संघ म्हणजे अंजनवेल सोळा धावेने. नंतरच्या चाललेलं म्हणजे शृंगारतळी. पुन्हा एकदा बॅटची कडे घेऊन चेंडू येतोय जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव.
सहा सात फूट मारायचे रात्री जाऊन मारतो.
स्ट्राईकला यश, गोलंदाज सुशांत. सुशांत धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मार्ग प्रणवला. आता मात्र हा सुंदर चेंडू थोडीशी मिसफील्ड होते. यष्टीरक्षकाच्या आगमन झाले तरी मी ब्लू स्टारच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पुन्हा एकदा सुशांत. आता मात्र सुंदर चेंडू होता, बॅटची कडे चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पुन्हा एकदा सुशांत स्ट्राईकला प्रणव, नॉन स्ट्राईकला यश, गोलंदाज सुशांत धावपट्टीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल प्रणवला. हा मात्र सुंदर चेंडू करतोय स्वतः सुशांत क्षेत्ररक्षण करतोय, निर्धाव चेंडू टाकतोय. पहिलं षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर महापुरुष गुहागर या संघाची धावसंख्या होते चार, बिनगडी बाद चार. विनंती असेल की सामना त्वरित चालू करायचा आहे. पंच वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या दुसरं षटक घेऊन आला तो मनीष. मनीष वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन आला मनीष. आता मात्र स्ट्राईकला आला तो धडाकेबाज फलंदाज यश. यश आणि प्रणव. नॉन स्ट्राईकला प्रणव, स्ट्राईकला यश, गोलंदाज मनीष. मनीष धावगतीला सुरुवात करतात. पंचांच्या डाव्या साईडला मारा करत यश आला. हा मात्र सुंदर चेंडू कटवतो, चेंडू जातो जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. एका मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करेल यश आला. हा मात्र सुंदर चेंडू कटवतोय. एक धावसाठी प्रयत्न करतोय, एक धाव तर पूर्ण करतोय. एका धावेत समाधान मानावं लागतं यश आला. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती सहा. तर मी ब्लू स्टारच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पुढील चेंडू मनीषाचा प्रणवसाठी. प्रणव पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो. उंचावून चेंडू पडतोय, गॅपमध्ये खेळतोय, तितकं सुंदर क्षेत्ररक्षक आहे एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती सात. बिनगडी बाद सात चा यश साठी. पुन्हा एकदा मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल यशला मात्र हा सुंदर चेंडू थोडीशी मिस फील्ड होते. यष्टीरक्षकाकडून चेंडू होतो जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. चेंडू मनीषाचा यशसाठी. पुन्हा एकदा मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल यशाला सुंदर चेंडू कटतोय, उंचावर चेंडू होतोय. चेंडू पाहूया, चेंडू जातोय बिग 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 षटकार. सहा धावा. सहा धावाने मात्र धाव संख्या झटपट बदल करतोय. धाव संख्या होते ती चौदा. बिनगडी बाद चौदा. कदम यांना विनंती करतो की त्यांचं गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचंय. पुढील चेंडू मनीषाचा यशसाठी. मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मार करतोय. यशाला यश उंचावर चेंडू होता. चेंडू पाहूया, एक धाव तर पूर्ण करतोय.
मला वाटलं क्लिअर झाला.
एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होती ती पंधरा. यश आता झेल सुटतोय, यशला जीवदान भेटतोय. आता पाहूया दोन षटकाच्या समाप्तीनंतर महापुरुष गुहागर या संघाची धावसंख्या पंधरा. प्रणव छोट्या धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या उजव्या साईडला मारा करेल. सुंदर चेंडू बनवतोय एक धावेसाठी. एक धाव तर परिपूर्ण करतोय, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतोय. गुड रन भेटून द्यायचं. दोन धावा परिपूर्ण करतोय. दोन धावाने मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होते ती सतरा. बिनगडा केवळ छोट्या स्ट्राईकला यश, नॉन स्ट्राईकला प्रणव. छोट्या धावगतीला सुरुवात पंचाच्या उजव्या मारा करतोय. उंचावर चेंडू मारतोय. तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण.
एक धाव तर परिपूर्ण करतोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतो, दोन धावाचा पूर्ण करतोय. दोन धावांना मात्र धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती एकोणीस, बिनगडी बाद एकोणीस. गोलंदाज छोट्या धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या उद्यासाठी मारा छोटा सुंदर चेंडू करतोय, उंच उंच चेंडू वरतोय आणि चेंडू जातोय सीमे पार. षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धावसंख्या झटपट बदल करतोय. धावसंख्या होते ती पंचवीस, बिनगडी बाद पंचवीस. छोट्या धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मार्गाने यश आलं. हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू टाकतोय तो म्हणजे छोट्या. सुंदर कमबॅक करतोय, षटकार खाऊन सुद्धा दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक करतोय तो म्हणजे छोट्या. निर्धाव चेंडू टाकतोय. धावसंख्या स्थिरावले, धावसंख्येमध्ये कोणताही बदल नाहीये. बिनगडी बाद पंचवीस. पुन्हा एकदा छोट्या स्ट्राईकला यश, नॉन स्ट्राईकला प्रणव, गोलंदाज छोट्या. छोट्या धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मारा कराल यश आला. उंच चेंडू मारतोय, चेंडू पाहूया कुठपर्यंत झेप घेतोय आणि चेंडू जातोय सीमे पार. षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र झटपट बदल होतोय. धावसंख्या होते ती एकतीस, बिनगडी बाद एकतीस. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या उद्यासाठी मारा करेल यश आला आणि हा मास्तर एसटीच्या खूपच बाहेरचा चेंडू, अवांतर चेंडू, अवांतर चेंडू मात्र एक धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती बत्तीस, बिनगडी बाद बत्तीस. छोट्या छोट्या पुढचा चेंडू यश साठी. हा मात्र सुंदर चेंडू कट होतो. झेलची संधी यश याचं कोणते चूक करत नाहीये आणि मात्र यश बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय यशच्या स्वरूपात. धाव संख्या मात्र स्थिरावले एक गडी बाद बत्तीस. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने चौथं षटक गेलं नालाय तो म्हणजे नवोदित गोलंदाज दीपेश. प्रणव कशा प्रकारे खेळतात. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीने शेवटचं षटक घेऊन आलाय. धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या उजव्या साईड मार्ग उंचावून चेंडू मारतोय. पाहूया किती धावा मिळतात. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे. एक धाव तर पूर्ण करतोय, एका धावेत समाधान मला वाटतंय. धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होती ती चौतीस. प्रणव पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचा एक देतोय. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मारा करतोय. सुंदर चेंडू कडवतोय. चेंडू कुठपर्यंत झेप घेतोय. चेंडू जातोय सीमे पार षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धावसंख्या झटपट बदल करतोय. धावसंख्या होते ती चाळीस. एक गडी स्ट्राईकला प्रणव. दीपेश धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या उद्यासाठी मारा करतो. हा मात्र सुंदर चेंडू करतो, उंच चेंडू मात्र गॅप मध्ये खेळतोय लेग साईडच्या दिशेने. एक धाव तर पूर्ण करतो, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतोय. दोन धावा सुरक्षित पार पडताय. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होते ती बेचाळीस. एक गडी बाद बेचाळीस.
वतीनं आधी आधी स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो, आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे.
पुन्हा एकदा दीपेश उंच चेंडू मात्र चेंडू पाहूया कुठपर्यंत झेल करतोय आणि सुंदर झेल टिपला जातोय प्रणवचा. प्रणव बाद होतोय, संघाला दुसरा धक्का बसतोय प्रणवच्या स्वरूपात. आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. शेवटचं षटक, हाणामारीचं षटक. हाणामारीच्या षटकामध्ये मात्र प्रणवला बाद करत होतो म्हणजे दीपेश. दीपेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या उजव्या मार करत शिवम याला. हा मात्र सुंदर चेंडू होता. बॅटची कडे चेंडू चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. षटक संपल्याची खूण करतात. चार षटकाच्या समाप्तीनंतर महापुरुष गुहागर या संघाची धावसंख्या होते ते बेचाळीस. दोन गडी बेचाळीस. प्रथम फलंदाजी करताना महापुरुष या संघाने धावसंख्या उभारले बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस धावांचं आव्हान ठेवले ते म्हणजे वेलदुर या संघापुढे.
तसं हुशार आहे रे, पण काय एका ह्याच्यात गेला काय.
पुन्हा एकदा वैष्णव वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन आल्या. हा मात्र पहिला चेंडू यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू, पहिला चेंडू अवांतर चेंडू. संघाचं खातं खोलतायत अवांतर चेंडूने वैष्णव. फायनल मध्ये जर प्रवेश करायचा आहे तर वेलदुर या संघाला सहा चेंडू आणि सतरा धावांचं आव्हान ठेवावं लागेल, कारण पहिल्या दिवशी अंजनी या संघाने पहिल्या सहा चेंडू मध्ये सोळा धावा उभारल्या होत्या. दोन तारखेच्या सामन्यामध्ये शृंगारतळी या संघाने दहा धावा उभारल्या होत्या. जो संघ जास्त रन रेटने पुढे असेल तो संघ डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल. पाच चेंडू पंधरा धावा. पुन्हा एकदा वैष्णव धावगतीला सुरुवात करतात. पंचांच्या डाव्या साईडला मारा करे. हा मात्र सुंदर चेंडू करतो, उंच चेंडू मात्र झेलबादची संधी आहे आणि सुंदर झेल टिपला जातोय आणि फलंदाज बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय.
आता मात्र विकेटची जागा घेण्यासाठी आलाय तो म्हणजे नवोदित फलंदाज दीपेश. दीपेश आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देत आहे? चार चेंडू चौदा धावा, पंधरा धावा. पुन्हा पुन्हा एकदा वैष्णव धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मार करत दीपेशला उंच उंच चेंडू मारतो. चेंडू पाहूया झेलबच्ची संधी होते का? झेल तर सुटतोय. एक धाव परिपूर्ण करतायत, दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतायत. दोन धाव पूर्ण करतायत. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती चार. एक गडी बाद चार. तीन चेंडू तेरा धावा. वेलदूर या संघाने जर पहिल्या सहा चेंडू मध्ये सतरा धावा केला तर हा संघ डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल. पुन्हा एकदा एक धाव तर पूर्ण करतात. एका धावेवरती समाधान मानावं लागतं वेलदूर या संघाला. धाव संख्या होते ती एक गडी बाद पाच. आत्ता मात्र स्ट्राईकला आला तर धडाकेबाज फलंदाज छोट्या, ज्याने गुहागर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपलं नाव कमावलं तो छोट्या आता मैदानामध्ये स्ट्राईकला छोट्या, नॉन स्ट्राईकला दीपेश, गोलंदाज वैष्णव. छोट्या पाहिजे आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो वैष्णव. धाव गतीला सुरुवात होतो. पंचांच्या डावासाठी मार करत छोट्याला सुंदर चेंडू काढतो. छोट्या एका धावेसाठी प्रयत्न करतोय, एक धाव तर परिपूर्ण करतोय, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतो का पाहूया. एका धावात समाधान मानावं लागतं. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण होतं. एका धावाने मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते एक गडी बाद सहा. त्या गोलंदाज वैष्णव सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मारतोय दीपेशाला उंच उंच चेंडू मारतोय. पाहूया झेलबाची संधी होते का? तितकं सुंदर क्षेत्ररक्षण होतंय. एका धावाचे समाधान वाटतंय. झेल मात्र सुटतोय. दीपेशला जीवदान भेटतंय. एक धाव तर पूर्ण करतायत. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती सात. पहिला शतक संपते. घेऊन आलो राकेश. स्ट्राईकला दीपेश, नॉन स्ट्राईकला छोट्या गोलंदाज राकेश. धावगतीला सुरुवात करतोय. पंचाच्या डाव्यासाठी मारा करतोय. उंच उंच चेंडू मारतोय दीपेश. झेलबत्ती संधी होते का? चेंडू गॅप मध्ये पडतोय. एक धाव तर पूर्ण करतोय, दुसरा धावेचाही प्रयत्न करतोय. दोन धावा परिपूर्ण करा. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती नऊ. एक गडी बाद नऊ. पुन्हा एकदा धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या डाव्यासाठी मार्ग उंचावून चेंडू मारतोय. चेंडू छेद झेल होण्याची शक्यता. झेल टिपला जातो का? आणि सुंदर झेल टिपला जातोय. दीपेश बाद होत आहे. संघाला दुसरा धक्का बसतोय. धाव संख्येत मात्र कोणताही बदल नाहीये. दोन गडी बाद नऊ. मनीष स्ट्राईकला मनीष, नॉन स्ट्राईकला छोट्या गोलंदाज राकेश. सुबोधजी सकपाळ यांचं मैदानामध्ये आगमन झालं तरी मी ब्लू स्टारच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पुढील चेंडू राकेश आता बॅटची कडे घेऊन चेंडू येतोय जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ते दहा. दोन गडी बाद दहा. पुन्हा एकदा स्ट्राईकला मनीष, नॉन स्ट्राईकला छोटा गोलंदाज राकेश. आता मात्र सुंदर अशी गोलंदाजी करतोय राकेश. त्रिपळा किक करतोय मनीषाला. धाव संख्या मात्र सरळ होते. तिसरा फलंदाज बाद होतोय वेलदुरे संघाचा. दहा धाव संख्येवरती तीन गडी बाद दहा.
आता मात्र स्ट्राईकला आला तो सुशांत, गोलंदाज राकेश धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या डाव्या मारतो, सुशांतला उंचावून चेंडू मारतोय, चेंडू गॅप मध्ये करतोय लेफ्ट साईडच्या दिशेने. एक धाव तर परिपूर्ण करतोय. एका धावेवरती समाधान मानावं लागतं मला, एका धावेवरती समाधान मानावं लागतं. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ते तीन गडी बाद अकरा. प्रथम फलंदाजी करताना महापुरुष या संघाने धावसंख्या उभारली होती त्रेचाळीस, चव्वेचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं वेलदूर या संघाला. वेलदूर या संघाची धावसंख्या होते ती तीन गडी बाद अकरा. पुन्हा एकदा राकेश पंचाच्या डाव्या मारा करेल, छोट्याला सुंदर चेंडू कटवतो छोट्या, एक धाव तर पूर्ण करेल. एका धावेवरती समाधान मानावं लागते छोट्याला. एका धावेमध्ये धाव संख्येत भर पडते. धावसंख्या होती ती बारा, तीन गडी बाद बारा. शतक संपल्याची खूण करतात. दोन शतकाच्या समाप्तीनंतर वेलदूर या संघाची धावसंख्या तीन गडी बाद बारा. संघाच्या वतीने तिसरं शतक घेऊन आले ते म्हणजे महेशजी भोसले. स्ट्राईकला छोट्या भोसले. पंचाच्या डाव्या मारा केला. हा मात्र सुंदर चेंडू होता. छोट्याला चेंडू काही समजत नाही, निर्धाव चेंडू जातोय. धाव पुढचा चेंडू महेश भोसले याचा छोट्यासाठी सुंदर चेंडू कटवतोय. छोट्या झेलबत्तीसाठी झेल सुटतोय. छोट्याला जीवदान भेटतोय. एक धाव तर पूर्ण करतो, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतोय. गुड रनिंग बिटवीन the wicket. दोन धाव परिपूर्ण करा. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती चौदा, तीन गडी बाद चौदा. छोट्याला जीवदान भेटतोय. छोट्या पाहूया आपल्या जीवदानाचा कितपत फायदा घेतोय.
सगळ्या रसिक प्रेक्षकांचं, पंचांचं, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दहा चेंडू आणि तीस धावांची गरज आहे. ओव्हर विकेट गोलंदाजी करताना सुंदर चेंडूवर प्रहार होतोय. झेल बाद होण्याची संधी, लांबी संधीवर येथे मोठा हादरा, मोठा गडी येथे तंबूत परततोय. छोट्या बेदरे यहाँ पर बल्लेबाजी में थोड़ी सी निराशा दिखाते हुए बहुत बड़ी विकेट यहाँ पर जाते हुए राइट टाइम ओवर विकेट गेंदबाजी करते हुए शॉर्ट पिच के गेंद को उड़ाया है. फील्डर मौजूद है, एक रन आसानी से बनता हुआ, दूसरी रन की पुकार होती हुई देखना है. रनिंग बिटवीन the wicket यहाँ पर तेजी से दिखाई देता हुआ दो रन जरूर मिलते हुए रन संख्या ट्रबल होते हुए सोलह रन होते हुए तर अठ्ठावीस धावांची गरज आहे. आठ चेंडू, या दोन चेंडू मध्ये एक मोठा गगनचुंबी षटकार किंवा चपका ठोकावा लागणार. चेंडूवर प्रहार केला जातोय सीमारेषेच्या दिशेने. यश लोखंडे लोखंडागत येथे सुंदर क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतंय. येथे मात्र नजर चुकीने दोन धावा नक्की चोरल्या जात आहेत. दोन धावांची धावसंख्या झटपट बदलते. धावसंख्या होते अठरा. क्रिकेटच्या पटला धावांची गरज आहे. हा चेंडू मित्रांनो सामन्याचं गणित पलटू शकतो, इतिहास बनवू शकतो. ओव्हर विकेट गोलंदाजीवर प्रहार केला जातोय, चेंडू जातोय सीमारेखा पार. सुरेख षटकार. समीकरण बदललेलं आहे. सहा चेंडू आणि वीस धावांची गरज आहे. सामन्याचं समीकरण बिघडलेलं आहे. भंगाराचा भाव सोन्याने घेतलेला आहे. ओव्हर विकेट गोलंदाजी, सहा चेंडू वीस धावांची गरज. शॉर्ट पिच चेंडू, चेंडू झेल मात्र सोडला जाणार नाही. गोलंदाज शाती सामन्याचं गणित बदलू शकतं, अजूनही काहीही होऊ शकतं. सामना अजून गेलेला नाही, कारण मी अजून हरलेलो नाही, कारण चेंडू अजून पाच आहेत आणि षटकार मी मारू शकतो, कारण क्रिकेटच्या पटलावर कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. पुन्हा एकदा शॉट चेंडू, चेंडू भरा, चेंडू उडतोय, टनाटना धावा मिळतोय, सहा धावा. काय चाललंय मैदानात? चार चेंडू आणि चौदा धावांची गरज आहे. सुनो, फलंदाजी सुंदर आहे, बॅट्समनचं नावाची संधी आलेली आहे. चार चेंडू चौदा धावांची गरज आहे. नक्कीच या क्षणाला काय होणार? समीकरण अवघड नाही मित्रांनो, क्रिकेटच्या पटलावर काहीही होऊ शकतो. चेंडू सुंदर, clean bowled, duck out, duck out में डंका, फिर से एक बार सन्नाटा, ब्रेक लेंगे और चौदा रनों की जरूरत है. तीन चेंडू चौदा धावांची गरज आहे. शॉर्ट पिच चेंडू, चेंडू खराब होता, पंचांचा बाईटचा इशारा येतोय. आता मात्र तीन चेंडू आणि चौदा धावांची गरज होती. दोन चेंडू आणि तेरा धावांवर धावसंख्या आलेली आहे. काय चाललंय? ज्यांची जळायची जळू दे, मला गायछाप मळू दे. काय सामना! तीन चेंडू चौदा धावांची गरज असताना दोन चेंडू आणि तेरा धावांची गरज आलेली आहे. सामना गेलेला आहे, मात्र क्रिकेट में असंभव कुछ नहीं. येथे मात्र पुन्हा एकदा डॉट चेंडू येतोय, स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न. दिनेश कदम, परेश कदम, मयूर कदम, मोठी कमिटी यांची एक चांगल्या पद्धतीने आपण ही शिस्तबद्ध अशी स्पर्धा पाहतोय. सामना जवळजवळ इथे संपलेला आहे आणि महापुरुष संघ या सामन्यामध्ये विजय होतोय. तर यानंतरचा होणार.